कोणी शिवमहाराजाला विष्णूचा अवतार म्हणतंय, कोणी शंकराचा अवतार म्हणतंय. माझा राजा आला, येथील रयत सुखी करून गेला, इतिहासालाही कळू दिलं नाही. इतिहासकार अजून बेजार आहेत, खरं काय आणि खोटं काय. आणि काही लोकांनी मुद्दाम इतिहास बाटवला. चला ते वादात जायचं नाही आपल्याला, आपल्याला चांगल्या गोष्टी घ्यायच्या शिवचरित्राच्या आणि पुढे जायचं. लग्न ठरलं आणि मोठ्या धूमधडाक्यात हे लग्न दौलताबादला झालं. तारखा ठिकाणं इकडं तिकडं होतील थोडे. तुमच्या वाचनात माझ्या वाचनात, मी तर तुम्ही वाचलेलं वाचलेलंच असतं. मी इकडं काय वाचलं तिकडचं काय वाचलं, मधल्या पद्धतीनं चालायला लागलो, बोललो. दौलताबादला हे लग्न झालं. त्यावेळी दोघंही निजामाकडेच होते बरं का. आणि जणू निजाम शहा सुद्धा या लग्नाला असावा असा तर्क इतिहासकारांचा आहे. अरे सरदार होते निजामशाहीचे, मोठे सरदार होते. इकडे लखोजीराजांचे मोठे सरदार होते, मालोजीराजे मोठे सरदार होते, दोघांचाही दबदबा होता. लग्न मोठ्या धडाक्यात पार पडलं. आई जिजाऊंचं लग्न झालं, हळद लागली जिजाऊंना. लखोजीराजेंनी जिजाऊंकडे पाहिलं, जीऊ खेळलीस बागडलीस, अंगा खांद्यावर खेळलीस, सात आठ वर्षाच्याच जीव. ए त्यावेळी लग्न लहानपणी व्हायचे आई. सात आठ वर्षाची जीव आम्हाला सोडून जाणार. लखोजी राजांचा सर्व जीव जिजाऊमध्ये. आणि सात आठ वर्षाची पोर आम्हाला आता सोडून जाते म्हटल्यानंतर लखोजीराजांच्या डोळ्यात पाणी आलं टपकन. हळदीच्या अंगानं जिजाऊंना पाहिलं, बाळा लगीन होतंय तुझं. जिजाऊंनी म्हणायचं म्हणजे आम्ही आता इथं नाही राहणार, जीव लगीन झाल्यावर इथं नसतं राहायचं, नवऱ्याकडे जायचं असतंय. नाही आबासाहेब, आमासनी नाही जायचं तिकडे. छोटी जीव, अरे त्या एवढूशा लेकराला काय एकच दुःख आहे, बापाला सोडून जायचंय. आई, पोरगी नांदायला जाताना बापाचा चेहरा बघा एकदा. अंग खांद्यावर खेळलेली पोरगी जाते हो. गावातून पोरगी वाट लावताना शेजाऱ्यांच्या पाया पडल, भावकीच्या पाया पडल, मामाच्या पाया पडल. बहिणीने भावाकडे बघावं लग्नामध्ये. आई ए, आतापर्यंत केलेले भांडणं बहीण भावाचे सगळं आठवतं लेकराला, सगळं भावाला सगळं आठवतं. बहीण जाताना कोण भांडणार आता आम्हाला? लग्नात उभा राहिल्या जीव आणि सुरू झाल्या मंगलाष्टिका.
शुभमंगल सावधान,
जिजाऊ नटलेली आहे,
सोन्याचा दिन आज हा उगवला,
लखोजी राजांची नजर जिजाऊवर पडते.
तुझ्या असे जीवनी संसारी रमुणी तुम्ही उभयता.
चार
आनंद थे वामनी रागी नम्र थावसाह्य वदना होई प्रिय स्वामिनी देती आशीर्वाद देव लोक सगळे कुर्यात सदा मंगलम शुभमंगल सावधान.
जिजाऊ आज नांदायला जाणार आहे. लग्न झालं, टाळ्यांचा कडकडाट झाला जोरदार सभा मंडपामध्ये. जिजाऊ आता शहाजी राजांच्या झाल्यात, लक्ष्मीनारायणासारखा जोडा शोभायला लागला. निघणार शाहू शहाजी राजे जिजाऊ माझे. लाडाची लेक नांदायला गेली आहे.
जाते लाडाची लेक आज सासरी, जाते लाडाची लेक आज सासरी.
हो जाते लाडाची लेक आज सासरी, हो जाते लाडाची लेक आज सासरी.
लेक कुलती एक दिली पर क्या घरी, लेक कुलती एक दिली पर क्या घरी. जाते लाडाची लेक आज सासरी, हो जाते लाडाची लेक आज सासरी.
हो जाते लाडाची लेक आज सासरी, हो जाते लाडाची लेक आज सासरी.
हसली खेळली वाढली माहेरात, आणि मौज केली मैत्रिणी सवे दिन रात. केला खोडे इति होडपणा घे केला, वाट पोरीला आज बालपणा आठवला. किती आनंदान रागिली आजवरी, किती आनंदान रागिली आजवरी. हो जाते लाडाची लेक आज सासरी, हो जाते लाडाची लेक आज सासरी.
जाते लाडाची लेक आज सासरी, हो जाते लाडाची लेक आज सासरी.
जाते लाडाची लेक
आज सासरी, हो जाते
कुलती एक दिली परक्या घरी, लेक एकुलती एक दिली परक्या घरी, जाते लाडाची
लेक आज सासरी,
हो जाते लाडाची
लेक आज सासरी,
हो जाते लाडाची
लेक आज सासरी,
हो जाते लाडाची
लेक आज सासरी.
आणि हे नातं जोरदार टाळ्या महाराजांसाठी एकदा.